म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती त्यांचे विचार त्यांनी जी घटना लिहिली त्यामुळे जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांची धारणा ही सगळ्या जनतेपर्यंत पोचलेली आणि त्यांना मानणारा वर्ग जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये आजची ही जयंती ही फक्त आपल्याकडंच नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर देशाच्या बाहेरसुद्धा साजरी केली जाते आहे म्हणून त्यांना अभिवादन करणं हे आमच्या दृष्टीने आमचं कर्तव्य आहे सकाळी सकाळी आम्ही द त्यांच्या त्याला अभिवादन करून दौऱ्याला सुरुवात करतो आहे यावर्षी पाऊस कमी पडल्यामुळं गेल्या वर्षी पाण्याचा खूप मोठा टंचाई आहे काही स्वयंसेवी संस्था आमच्या काही संस्था गावोगावी टँकर पोहोचवते सरकारच्या माध्यमातून सुद्धा टँकरचा पाणी पुरवठा केला जातो आहे असं म्हटले का सरकार असतील पालकमंत्री असतील ती तत्परता दिसून येत नाही परिस्थितीत मला एक सांगायचं आहे डॉक्टर अमोल खोले यांनी दत्तक घेतलेलं गाव कोपरे मांडव जुन्नर तालुक्यातलं त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी स्वखर्चानं कालपासून पाण्याचे टँकर चालू केले सरकारचे टँकर वेळेवर नव्हते पण काल माझ्या कार्यकर्त्यांनी आमच्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी टँकर चालू केलेले आहेत त्यांना स्वतःचं दिसत नाही जे स्वतःच्या तालुक्यामध्ये स्वतः दत्तक घेतलेलं गाव तिथं आपण काय करू राज्याचं काय बोलत आहे पंचयत अजितदाच टीका केली त्यांनी पालकमंत्री म्हणून दिसत होती त्यांना दिसत नाही जनतेला दिसत आहे महाराष्ट्रातल्या सगळ्यांना माहिती आहे की अजितदादांचं काम कसं आहे अजितदादांची तत्परता काय आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे यानं सांगून ठीक आहे तत्परता सिद्ध करण्याची गरज नाही आहे दोन हजार एकोणीसचा पण उल्लेख केला आहे त्या दोन हजार एकोणीसला देखील हीच परिस्थिती होती पाच आमदार एक आमदार होते आमचे मी आल्यानंतर पाच आमदार निवडून आले त्यासाठी हीच परिस्थिती असं काय नसतं मी सुद्धा ह्यापूर्वीच्या निवडणुका जिंकलो त्यावेळेला सुद्धा पाच आमदार विरोधातच था असायचे कोण विरोधात कोण अजून येथे काय फरक पडत नाही लोक सगळ्या जण एकत्र येऊन काम करतो आहे काय वाटतं शिरूडच्या प्रश्नांच्या संदर्भात प्रचाराच्या संदर्भात लोक तुम्हाला भेटतात ते लोक प्रतिक्रिया आपलं बंद मानतात हे बघा मतदारसंघातले प्रश्न अपूर्ण प्रश्न जे पाच वर्षात गेले पाच वर्ष आहे त्या जागेवर थांबलेले प्रकल्प मला पूर्ण करायचे आहेत सुद्धा लोक मगाशी बघितलं सकाळपासून लोकांच्या अडीअडचणीसाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला सतत फोन प्रचारामध्ये बिझी असतानासुद्धा एखाद्या ठिकाणी पाणी नाही आहे लाईटीचा प्रश्न आहे कुठला ट्रान्सफॉर्मर जळाला आहे ही सगळी कामं मी प्रचार करता करतासुद्धा करतो आहे खासदार नाही आहे मी खासदारांचं कर्तव्य त्यांच्या जबाबदाऱ्या मलाच पार पाडाव्या लागल्यात गेल्या पाच वर्षापासून त्यांना कोणी फोन करत नाही त्यांना जर फोन केला तर त्यांचे पी ए उचलतात त्यांच्या आवाजामध्ये बोलतात आणि लोकांना फसवतात पण आजसुद्धा प्रचाराच्या दरम्यान कमीत कमी पोलीस स्टेशनचे फोन तहसीलदार वगैरे हो या सगळ्यांना फोन करायची माझी जबाबदारी आहे मी कामं करतो ही शिरूरची जनता मायबाप जनता ठरवेल जयंत पाटलांना माहिती नाही आहे की कोल्हेने गेले पाच वर्षात मतदारसंघामध्ये काही कामं केली आहे का एक काही गावात गेलेलं नाही त्यामुळे लोकांना तो संताप आहे आक्रोश आहे त्यांच्याविरोधात त्यामुळे आता कुठंतरी आर्टिफिशियल प्रचार चालू आहे कुठंतरी लोकांना दाखवतो आहे की आम्ही काहीतरी केलं आहे काहीच केलं नाही कुठल्याच गावात गेले नाही आता ते अपयत भरून टाकण्यासाठी मग कुठं सोशल मीडिया कुठं जयंत पाटील कुठं अमोल कोल्हे यांची भाषणावर मादार अवलंबून आहे मला तरी वाटतं मध्ये दोन हजार चौदाला मला जे लीड मिळालं त्याच्यापेक्षा जास्त लीड म्हणजे तीन साडेतीन लाखाच्या वर मला आवर्जून लीड मिळेल हाडपसर विधानसभा मतदारसंघातून कमीत कमी एक लाखाचं लीड मिळेल कारण दोन हजार चौदाला मला इथं पंचावन्न हजाराचं लीड होतं यावेळेला राष्ट्रवादी शिवसेना भाजप सगळे एकत्र असल्यामुळं ती लीड वाढेल